दादांनो, कदर करा का? प्रत्येकाने कदर करायची का? बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी, आई माझा सागर, बाप सागराचा किनारा. आई सागर आहे ना, पण सागराचा किनारा दादांनो माझा बाप. आई माझा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नातही हमसून हमसून रडतो. लेक माझी लाडाची चांदणी, बाप माझा वेदनाचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल. काय असतो जीवनात बापाचा रोल. आई माझी रुक्मिणी, पिता पहावो विठ्ठल, जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी. बाप माझा वेदनाचा धनी, बाप माझा वेदनाचा धनी. दादांनो, मामा गेलेत, आईची सेवा करा. प्रभू पंढरीश पांडुरंग परमात्मा तुम्हाला कोट कोट दिल्याशिवाय राहणार नाही. अहो, पंढरपूरला जायचंय त्याच्यासाठी दंडे महाराज. पंढरपूरला जायचं कारण सांगा बरं मला, एक 2 मिनिटात सेवा सांगा. पंढरपूरला जायचं कशासाठी? शाजी महाराज, पंढरपूरला जायचं का? काय घेऊन यायचं पंढरपूरला? बाया भरतात बांगड्या, गडी घेतो गोंगड्या. झाली कार्तिक वारी. दंडे महाराजांना आमची झाली पंगत. आता तर 65 एकरातच आहे, दिंडीत सुद्धा नाही. पण पंढरी निर्माण झाली फक्त माझ्या आई आणि बाबाच्या सेवेसाठी. कशासाठी? पंढरीला जाणाऱ्या माणसानं पंढरी ध्यानात ठेवली. पंढरी क्षेत्र निर्माण झालं फक्त माझ्या आई आणि बाबाच्या सेवेसाठी.
गोकुळी होणी देवा पंढरपुरा पातला, त्वरित पावला वेणू नादी. गोकुळाहून पंढरपुरात देव त्याच्यासाठीच आलाय. कशासाठी? पुंडलिका, अरे मी आलोय. सांगितलं पुंडलिकानं, प्रभो आलाय तू उभा राहा. पुंडलिके बैसो टाकी येले वीट, तेथेच वैकुंठ वसविले. दादांनी सांगितलं, प्रभो आई आणि बाबाच्या सेवेत मी मग्न आहे. मी जर उठलो तर माझी आई आणि वडिलांची सेवा मोडल, आई आणि वडिलांची झोप मोडल. पितृभजनाचा झाला अधिकारी, केली बापा हेरी भुवैकुंठास. आई आणि बाबाची जर सेवा केली ना दादांनो, वैकुंठाला वाट तयार होते, वैकुंठाला वाट तयार होते. आणि वैकुंठ भेटल्यावर काय गरज आहे प्रपंच?